आणि आता एक सविस्तर बातमी पाहणार आहोत. बातमी थेट नाशिकमधून आहे. रामनवमी निमित्तानं नाशिकच्या ऐतिहासिक काळाराम मंदिरात दुपारी बारा वाजता रामजन्म सोहळा पार पडणार आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, त्याचबरोबर छगन भुजबळ हे मंदिरात दर्शनासाठी येतील अशी माहिती आहे. चैत्र नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी अर्थात रामनवमी राम जन्मोत्सव साजरा केला जातोय. जय श्रीराम जय श्रीराम या जयघोषानं आज आसमंत दुमदुमून गेलाय आणि त्यानिमित्तानं आज नाशिकच्या ऐतिहासिक काळाराम मंदिरात देखील दुपारी बारा वाजता रामजन्म सोहळा हा पार पडणार आहे. आणि या सोहळ्याला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, त्याचबरोबर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि छगन भुजबळ हे महत्त्वाचे नेते मंदिरात दर्शनासाठी येतील अशी माहिती आहे. ठिकठिकाणी रामजन्मोत्सव उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. त्याचबरोबर काळाराम मंदिरात देखील रामजन्म सोहळा हा पार पडणार आहे. देशभरात आनंदाचं आणि उत्साहाचं जल्लोषाचं वातावरण आहे. चैत्र महिन्याच्या नवमी तिथीला प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता, त्यामुळे चैत्र नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी अर्थात रामनवमीला राम जन्मोत्सव हा साजरा केला जातोय आणि त्यानिमित्तानं देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. वेगवेगळ्या कार्यक्रमांची दिवसभर रेलचेल असणार आहे. त्याचबरोबर सकाळपासूनच भाविकांची दर्शनासाठी ठिकठिकाणी गर्दी झालेली आहे.